नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहत आहात smart preschool education channel.
दाखवूया गमती करुनी.
या या सारे दाखवूया गमती करुनी.
अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी,
सारे मिळूनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी.
सर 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 चालवाही रंगीत मोटार.
सर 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 चालवाही रंगीत मोटार.
पम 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 बोलती ही भुरकून जाणार, भुरकून जाणार.
पम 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 बोलती ही भुरकून जाणार, भुरकून जाणार.
या या सारे दाखवूया गमती करुनी.
या या सारे दाखवूया गमती करुनी.
अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी.
अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी.
गर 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 झर झर जाते विमानाकाशी, विमानाकाशी.
गर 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 झर झर जाते विमानाकाशी, विमानाकाशी.
उंच जाऊ खाली येऊ गंमत हो खाशी, गंमत हो खाशी.
उंच जाऊ खाली येऊ गंमत हो खाशी, गंमत हो खाशी.
या या सारे दाखवूया गमती करुनी.
या या सारे दाखवूया गमती करुनी.
अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी.
अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी.
बैल जोडी जुंपली हो आम्ही गाडीला.
बैल जोडी जुंपली हो आम्ही गाडीला.
वाजे जातो शेताला, जातो शेताला. बैल जोडी जुंपली हो आम्ही गाडीला परत हा. दोघी
तर आवडला का गीत? हे गीत अंगणवाडीत शिकवले जाते आणि आता तुम्ही अंगणवाडी सेविका ताईंच्या ट्रेनिंगमध्ये ते गीत शिकवलेलं आहे. तर मला नक्कीच माहीत आहे की तुम्हाला आवडलेलंच असेल आणि पालकांनी जर हा व्हिडिओ बघत असाल तर पालकांनी मुलांना घरी शिकवायला हरकत नाही हे गीत. तर आता अंगणवाडीचा संप मिटल्यामुळे प्रीस्कूल एज्युकेशन चालू झालेलं आहे, पूर्वशालेय शिक्षण. तर यासाठी पण हे अंगणवाडी ताई गीत, या गीताचा आनंद मुलांसोबत घेऊ शकतात अंगणवाडी ताई. तर तुम्हाला कसं वाटलं हे गीत? आवडलं असेल तर भरपूर लाईक कराल अशी आशा करते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.